डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेत धम्मचक्र प्रवर्तनाचा ऐतिहासिक दिवस घडवून आणला. विषमता, अंधश्रद्धा आणि सामाजिक अन्यायाच्या विरोधात बौद्ध धर्माच्या तत्वांवर आधारित समानता, बंधुत्व आणि प्रबोधनाचा संदेश देणारा हा दिवस आजही बौद्ध समाजासाठी प्रेरणादायी ठरतो. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील लोकनगरी परिसरात भीम गर्जना मित्र मंडळाच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रम दरम्यान बौद्ध धम्माच्या मूल्यांचा गौरव करत विविध सांस्कृतिक तसेच प्रबोधनकारक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्राचार्य विकास जाधव आणि ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी उपस्थित बौद्ध बांधवांना संबोधित केले. यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर प्रकाश टाकत समाजातील एकजूट, शिक्षण आणि संघटन यांचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमास रामकृष्ण भोजने, नरेश पवार, मुकेश थोरात, भारत डावरे, मिलिंद सोनावणे, राजेश शिंदे, नितीन तांबे, रवींद्र कापडणे, सुमित भोजने, नितीन कांबळे, सिद्धार्थ मोरे, डॉक्टर अभिलाष डावरे, स्वप्ना थोरात, नंदिनी पवार, अश्विनी सोनावणे, प्रीती शिंदे, स्नेहल भोजने, स्वप्नाली मोरे आणि वृषाली डावरे आदी बौद्ध बांधव उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व अंबरनाथकरांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी स्वराज्य फेडरेशन यांच्या अंतर्गत भीमगर्जना मित्रमंडळाने जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याला उपस्थित राहण्याची आम्हाला संधी मिळाली आणि अनेक बौद्ध बांधवांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देण्याची जी संधी दिली त्याबद्दल भीमगर्जना मित्रमंडळाचे आभार. हा जो धम्मचक्र प्रवर्तनाचा रथ आहे हा असाच पुढे जात राहणार आणि जगातला शेवटचा माणूस जोपर्यंत बुद्ध तत्वज्ञान आत्मसात करत नाही तोपर्यंत हे कार्यक्रम जगातले बुद्ध धम्मीय असेच सुरू ठेवतील अशी अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. बौद्ध बांधवांनी सगळ्यात पहिले बुद्धाचं जे शील आहे, अष्टांगी मार्ग आहे, पारमित्य आहे हे फॉलो करण्याचं काम करावं आणि बुद्धाचं जे तत्वज्ञान आहे हे स्वतः समजून घेऊन जगाला सांगण्याचं काम करावं. कारण जगामध्ये आता जी काही हिंसा सुरू आहे, जगामध्ये जाती जातीमधले जे काही भेद सुरू आहे, धर्माधर्मामधले जे काही वाद सुरू आहे, याला रोखण्यासाठी एकमेव मेडिसिन जर काय असेल तर ते भगवान बुद्ध यांचं तत्वज्ञान आहे असं मी मानतो. त्यामुळे बुद्धाची या जगाला गरज आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि विजयदशमी यांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 14 ऑक्टोबर 1956 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे प्रचंड भव्य अशी दीक्षा सर्व बौद्ध अनुयायांनी दिली. 9 कोटी बौद्ध आणून त्या वेळेस हा उपस्थित होते. सर्वांनी बौद्ध धर्माची धम्माची दीक्षा घेतली आणि ते निमित्त साचून आज अंबरनाथ येथे स्वराज्य फेडरेशन अंतर्गत लोकनगरी फेज 3मधून भीमगर्जना मित्र मंडळातर्फे हा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. त्यासाठी आपले प्रमुख पाहुणे होते जय गायकवाड आणि तसेच जाधव साहेब. हे दोन्ही वक्त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे समाज प्रबोधन आणि समाजामध्ये आपलं असलेलं सर्व धर्माचं बद्दल ते जे मत आहे ते एक त्यांनी नॉर्मल पद्धतीने आम्हाला समजून सांगितलं. धम्माचा प्रचार कसा करायचा, धम्म म्हणजे काय, बौद्ध म्हणजे काय, त्या चांगल्या प्रकारे आम्हाला समजून सांगितलं. आणि त्यानंतर प्रत्येक आमच्या परिवारामध्ये प्रत्येकाने त्यातून शिकवण घेतील, आमच्या परिवारातील सगळे ते अनुयायी त्याचं अनुकरण करतील हे मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सर्व भारतीयांना, सर्व समाजाच्या घटकांना, बौद्ध समाजांना धम्मचक्र प्रवर्तनाच्या खूप खूप शुभेच्छा.
संपूर्ण भारतीयांनी, सर्व जगातल्या भारतीयांनी म्हणण्यापेक्षा सर्व जगातल्या लोकांनी मानवतेचा जो धर्म आहे तो मानवतेचा धर्म फॉलो केला पाहिजे आणि मानवता अधिकार जपूनच पुढे पावलं टाकली पाहिजेत. बौद्ध धम्म ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. सर्वप्रथम मानवता अधिकार आहे. मानवतेच्या धम्माला अनुसरून माणसांनी जर माणसाला ओळखलं तर तीच खूप मोठी गोष्ट असेल आजच्या जगामध्ये आणि आजच्या काळामध्ये.
भीमगर्जना संकुलात धम्मचक्र परिवर्तन दिन खूप चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात आला. इथे आलेले जे काही मान्यवर होते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने धम्माचं ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आहे. त्या मार्गाने जर आपण गेलो तर नक्कीच एक शांततेचा मार्ग आपल्याला लाभेल. आणि आम्ही पण आमच्याकडून असा प्रयत्न करणार आहोत की जसं लहान मुलांचे बालसंस्कार केंद्र वगैरे चालवण्याचा उपक्रम वगैरे राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून त्यांना पण ते पण धम्माच्या मार्गावरती जाण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्यावर पण एक चांगले संस्कार होतील.